नमस्कार मित्रांनो, कल्पना करा जर जगातील सर्वात शक्तिशाली लोक, राजकारणी, अब्जाधीश, सेलिब्रिटी अशा एखाद्या फाईलमध्ये नोंदवलेले असतील जी सरकारांनी वर्षानुवर्षे लपवून ठेवली असेल तर? एक असं नाव ज्याने अमेरिकेपासून संपूर्ण जगाला हादरवून सोडलं आणि ते नाव आहे जेफ्री एप्स्टीन. आज आपण बोलणार आहोत Epstein Files. या फाईल्स नेमक्या काय आहेत, त्यामध्ये कोणाकोणांची नावं आहेत आणि असं का म्हटलं जातं की आजही संपूर्ण सत्य पूर्णपणे समोर आलेलं नाही. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण या व्हिडिओमधून असे काही प्रश्न आहेत जे आजही अनुत्तरित आहेत, आपण ते बघणार आहोत आणि कदाचित तेच प्रश्न सर्वात जास्त धक्कादायक आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पार्ट वन, जेफ्री एप्स्टीन अखेर कोण होता? जेफ्री एप्स्टीन हा प्रत्यक्षात एक अमेरिकन फायनान्सर होता. बाहेरून पाहता अब्जाधीशांचा मित्र, मोठमोठ्या राजकारण्यांशी जवळीक असलेला तो व्यक्ती, प्रायव्हेट जेटचा मालक, प्रायव्हेट आयलंडचा मालक. पण आतली कहाणी पूर्णपणे वेगळी होती आणि अक्षरशः हादरवून टाकणारी होती. त्याच्यावर आरोप झाले की त्याने अल्पवयीन मुलींचे शोषण केले. पैसा आणि सत्ता वापरून तो कायद्यापासून वाचत राहिला. आपल्या संपर्काचा आधार घेत तो अनेक वर्ष वाचला वाचत राहिला कायद्यापासून. आणि पार्ट टू, Epstein Files नेमक्या काय आहेत? Epstinfiles ही एखादी एकच फाईल नाही, तर हा अनेक दस्तऐवजांचा एक संग्रह आहे. यामध्ये समाविष्ट आहेत कोर्टातील कागदपत्रे, साक्षीदारांचे ज जबाब, flight logs, emails, contact list. इतकेच नाही तर तपास यंत्रणांचे अहवाल देखील यात समाविष्ट आहेत. या फाईल्समध्ये नोंद आहे की एप्स्टीन कोणाकोणाच्या संपर्कात आला होता आणि त्याचं नेटवर्क किती मोठं होतं. Part three, Little Black Book, सर्वात खतरनाक डायरी. एप्स्टीनची कुप्रसिद्ध लिटल ब्लॅक बुक देखील समोर आली. या डायरीमध्ये नावं होती राजकारण्यांची, व्यवसाय क्षेत्रातील दिग्गजांची, मीडिया हाऊसच्या मोठ्या चेहऱ्यांची आणि प्रसिद्ध व्यक्तिमत्वांची. पण प्रश्न असा आहे, इतके मोठे आणि ताकदवान लोक एप्स्टीनच्या इतके जवळ का होते आणि कसे? हा प्रश्न आजही अनेकांना अस्वस्थ करतो. Part four, flight logs. एप्स्टीनचे private jet खूपच बदनाम झाले. मीडियाने त्याला नाव दिलं लोलिटा एक्सप्रेस. फ्लाईट लॉग्समधून समोर आलं की अनेक मोठी नावं त्याच्या प्रायव्हेट जेटमध्ये आधीच प्रवास करून गेली होती. इथूनच संशय वाढला, तपास अधिक वेगाने सुरू झाला आणि Epstinfilesची चर्चा संपूर्ण जगभर पसरली. पार्ट फाईव्ह, अटक आणि रहस्यमय मृत्यू. दोन हजार एकोणवीसमध्ये जेफ एप्स्टीनला पुन्हा अटक करण्यात आली. त्याच्यावर गंभीर आरोप ठेवण्यात आले, पण एका महिन्यानंतरच त्याचा तुरुंगात रहस्यमय पद्धतीने मृत्यू झाला. सरकारी अहवालानुसार ती आत्महत्या होती, पण अनेक प्रश्न तिथे उभे राहिले, उपस्थित राहिले. त्यावेळी कॅमेरे, सी सी टी व्ही का बंद होते? गार्ड्स कुठे होते? एप्स्टीन काही मोठं उघड करणार होता का? आणि इथूनच Epstinfiles आणखी रहस्यमय बनल्या. पार्ट सिक्स, Epstinfiles आजही इतक्या चर्चेत का आहेत? आजही अनेक Epstinfiles पूर्णपणे सार्वजनिक करण्यात आलेल्या नाहीत. लोकांचा विश्वास आहे की अनेक मोठी नावं अजूनही आपल्यापासून लपवली गेली आहेत. सत्य लपवण्यात आलं आहे आणि ताकदवान लोकांना कायद्यापेक्षा वर ठेवण्यात आलं आहे. ते वरचढ ठरलेत. म्हणूनच आजही एप्स्टीन फाईल्सना अनफिनिश्ड ट्रूथ म्हटलं जातं. पार्ट सेवन, Epstinfiles आपल्याला काय शिकवतात? ही ही जी घटना आहे ही फक्त एका माणसाची नाही. ही घटना दाखवते की पैसा कसा संपूर्ण सिस्टीमला कमकुवत करू शकतो, ताकदवान लोक कसे वाचू शकतात आणि पारदर्शकता का अत्यावश्यक आहे. ही आपल्याला आठवण करून देते, प्रश्न विचारणे गरजेचे आहे, समोरचा कितीही शक्तिशाली असला तरीही. जेफ एप्स्टीन मरण पावला, जेफ्री एप्स्टीन मरण पावला आहे, पण प्रश्न आजही जिवंत आहेत. Epstinfiles कदाचित कागदांचा ढीग असतील, पण त्यामध्ये दडलेले सत्य संपूर्ण जगाला हादरवू शकतं. खरा प्रश्न हा नाही की फाईल्समध्ये काय आहे, तर खरा प्रश्न हा आहे की आपल्यापासून अजून किती सत्य लपवण्यात आलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकंच. आशा करतो की मी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन नव्या व्हिडिओमध्ये नव्या टॉपिकसोबत. खूप खूप धन्यवाद.